ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
माझ्या मालेगावच्या जनतेला, हितचिंतकांना बंडू काका बच्छावचा सप्रेम नमस्कार आणि रामराम. मला तुमच्याशी बोलायचं आहे. ती वेळ आता आलेली आहे. मधल्या काही काळात बरंच पाणी पुलाखालून वाहून गेले आहे. तुम्ही संभ्रमात राहू नका. बाहेर काय ऐकू येतंय, काय पेरलं जातंय याकडे लक्ष मात्र देऊ नका. आपल्या हक्काचा माणूस, मित्र या नात्याने तुम्हाला साथ घालतोय. नक्की या, मोठ्या संख्येने या आणि येताना मात्र मनात पक्का निर्धार घेऊन या. भेटूया एक ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजता.